बाई वर चढता चढता किती दम लागला बाई. काय वर दुकान आहे बाई. या ताईने किती आणलं बाई लांबून वर, मला जसं दम लागून गेला बाई. मग जरा कमी खायचं ना. हां, खाऊ खाऊ पोचली मग कुठं चढता येऊ राहिलं, मग लागू राहिलं दम. तुम्ही का बसा, खाऊ खाऊ पोचली, खाऊ खाऊ नाही बसली, काम करू करू बारीक झाली. का बसा.
शंकर मावशी, काय पाहिजे, काय लागतं? सगळे आपल्या दुकानात लय भारी भारी साड्या आलेल्या आहे आता.
मला मला आहे ना 5000 साडी दाखवा भाऊ बरं का. मला आहे ना 5000 साडी घ्यायची. हां, मला आहे ना त्याच्या कमी साड्याच नका दाखवू. गप ना जरा, मला काही बोलून देशील का नाही देशील का तू चालवशील? 5000 5000 5000 तुलाच नाही घ्यायची साड्या सुड्या, सगळ्यांनाच कपडे घ्यायचे. अगं गप बसा ना, लगेच इथं बी तुम्ही भांडणं चालू केले का? हां, अगं ते दुकानदार काय म्हणून?
आधी तुम्ही बसून तर घ्या, मग मी तुम्हाला साड्या दाखवतो. बसा.
भाऊ आम्हाला ना लय भारी साड्या नाही घ्यायचे, हलक्या हलक्या दाखवा.
बरं बरं, हलक्या हलक्या दाखवतो.
अगं तू गप ना, कशाला बोलू राहिली? भारी नका दाखवून हलका नका दाखवू. अगं ते काही किंमत सांगितले, पण आपल्याला कोणती घ्यायची त्याची किंमत आपण बरोबर करू. तू गप. भाऊ आम्हाला चांगल्या चांगल्या साड्या दाखवा, याच्या नका ऐकू, चांगलं चांगलं दाखवा.
बरं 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 ताई, तुम्हाला चांगले चांगले भारी भारी साड्या दाखवतो. आताच नवा माल आलेला आहे. ही बघा ताई, ही नवा पॅटर्न आलेला आहे. घातल्यावर लय भारी दिसते, एकदम चापून चुपून बसते. पहा ही साडी.
हां हां, कलर नाही बरोबर. अजून दाखवा ना, अजून कलर दाखवा आम्हाला. तीन चार साड्या घ्यायच्या, पोरींना घागरे घ्यायचे, अजून चांगले चांगले दाखवा ना.
बरं, ही पहा, हिचा कलर तर एकच नंबर आहे. ही पहा.
अगं सविता, हिचा कलर भारी आहे ग. हां, ही एक चांगली, ही घेऊ आपण शीतलला, भारी दिसू राहिली हे शीतल. भाऊ कितीची आहे साडी? हां
ताई, 1000 रुपये साडी, 1000 रुपयाची.
नको मला, मला 5000 रुपयाची साडी घ्यायची. भाऊ मला आहे ना 5000ची साडी दाखवा. जाऊ दे मग सविता, ही साडी तुला घे, भारी दिसू राहिली. ही साडी तू घाल. बरोबर मी घालीन, कलर भारी आहे तिचा. ही एक पॅक करा भाऊ. अगं शीतल, ही बी साडी भारी आहे, हिचा बी कलर लय भारी आहे. किती चमचम करून राहिली. अगं घे, लय भारी आहे. नाही नाही, मला 5000ची साडी घ्यायची. मी 5000ची साडी घेणार आहे. ह्या साड्या तुम्हालाच घ्या.
अरे सगळे का साड्या घेऊ राहिले, पण त्या राधाला घ्या ना. अरे तिचं मी नाही, तिचं ठेवलं मागं आणि तुमच्याच खरेद्या चालल्या.
हा भाऊ, आम्हाला ना डोहाळे जेवणासाठी साडी लागू राहिली, हिरव्या साड्या दाखवा बरं, जरा भारी भारी दाखवा.
हे बघा, आता डोळे जेवणाला ही साडी लय चालू राहिली. लय भारी साडी आहे. लय बायकांनी नेली आहे साड्या. हे बघा किती भारी दिसू राहिली.
अगं राधा बघ ना, तुला नाही घ्यायची साडी? अगं तुझ्यासाठी चाललं एवढं, बघ ना. नाही आई, तुम्हाला जे आवडेल ते घ्या तुम्ही, मी घालीन. तुम्ही काय चांगले नाही घेणार आहे का? घ्या, जे घेते ते मी घालीन. तुम्ही घेणार ते चांगलंच घेणार आहे. अगं शांता, चांगली ही साडी घे, राधा लय भारी दिसन, घे ही साडी. भाऊ ही साडी पॅक करा आणि त्या तीन साड्या ना ते दाखवल्या त्या पॅक करा. आता घागरे दाखवा आम्हाला, पोरींना घागरे लागत आहे.
बरं बरं ताई, घागरी लई भारी आलेली आहे, मी घागरी दाखवतो तुम्हाला. पहिल्या त्याच्यात पसंत पडून तुम्हाला. हे पहा ताई, हे घागरी किती भारी दिसू राहिले, पुरी एकच नंबर दिसते. तुम्ही माझा ऐका, हेच घागरी घ्या.
असे दोन्ही बी सारखे आहे का? पण दोन पोरी दोघींना सारखेच लागणार आम्हाला, नको भांडणं.
हा, असे दोन आहे, दोन्ही पॅक करू का मग?
अगं शीतल, बघ ना, तुला साडी बघ ना. काय तोंड फुगून बसली? अगं बघ, माझ्या दुकानातच आलेलो आहे. घे, तुला जी घ्यायची ती घे.
आता आहे ना मी हिला आहे ना सबक शिकते. हिला 5000ची साडी लागते ना, नाही हिला 500 रुपये साडी घेतली तर मग नावाची शांत नाही. या पोराला आहे ना मी चिमटा काढते. आता बघ मग, बघ आता तो शांताबाईचा तडाखा. काय झालं सोनू, काय झालं? का रडू राहिलं माझं लेकरू? धर गं शीतल, ह्यो लय रडू राहिला, याला जरा आहे ना बाहेरून फिरून बी आण आणि त्याने सोबी केली काय ते बी पाय, जाय याला घेऊन. भाऊ, यांनी घेतलेली ना त्या कपड्यांची पॅकिंग करा, तवर आहे ना मी पोराची ना पॅन्ट बदलून येते आणि मग माझी साडी काढा, मला 5000 साडी घ्यायची. अरे तू काय बसला इथं तोंड पाहत माझं? ती एकटी गेली ना बाहेर, जाय ना, ती पोरगं बिरगं धरू लाग ना तिला, रडू राहिलं ना ते, बसलं इथं, उठ. भाऊ, मी तुला ना 100-200 रुपये जास्त देईन, पण ती बाहेरून आली का तिला 500 रुपये साडी दाखव आणि तिला म्हणायचं 5000ची, मी तुला 100-200 वर जादा देईन.
बरं बरं, माझं काय, मला 100-200 रुपये जादा भेटत असेल तर मला काहीच हरकत नाही. मी 500 रुपये साडी दाखवतो त्यांना आणि म्हणतो 5000 रुपयाची, पण मला 200 रुपये तुम्हाला जादा द्यावं लागेल.
हा, मी पक्के ना तुला 200 रुपये जादा देईन, पण तिला ना 500ची साडी दाखव आणि 5000ची म्हण. दाखव ना मला 5000 साडी. मी तुम्हाला कवाची म्हणून राहिले, मला 5000 साडी दाखवा, 5000 साडी दाखवा, दाखवा ना.
बरं बरं, मी तुम्हाला ना 5000 रुपये साडी दाखवतो हा, थांबा. हे बघा ताई, हे सगळ्या 5000 रुपयाच्या साड्या आहे, तुम्हाला जी आवडेल ती घ्या.
बघ शीतल, तुला जी घ्यायची ती घे. हा शीतल, तुला 5000 रुपयाची साडी घ्यायची होती ना, जी घ्यायची ना ती साडी घे तू, तुला कोणीच काही म्हणणार नाही. ही साडी चांगली ना मावशी, है ना? तुला जी आवडते ती घे बाई, मी काय सांगू आता, 5000 रुपये साडी भारीच असणार आहे ना. हां, तुला जी आवडते ती घे बाई, मी काय सांगू, 5000 रुपये साडी भारीच असणार आहेच ना. हां, तुला जी आवडते ते घे बाई, मी काही नाही बोलत. हा शीतल, तुला जी आवडते ना ती घे, तुला मी काहीच नाही म्हणत. तुला 5000 रुपयाची साडी लागत होती ना, घे, 5000 रुपयाचीच घे, मी काहीच नाही म्हणत तुला.
ताई, ही बी साडी लय भारी, ही पहा, ही बी 5000 रुपयाचीच आहे.
नाही नाही, मला ही साडी आवडली, ही साडी द्या मला, ही साडी पॅक करा.
बरं बरं ताई, ही साडी पॅक करतो. तुमची चॉईस लय भारी, तुम्ही तर डायरेक्ट 5000 रुपयाची साडी घेतली बा.
केली का पिशवी पॅक? भाऊ द्या यांच्याकडे पिशवी, जा ग, जा आता सगळे घरी जा, मी पैसे बिशे देऊन येते, जा घरी.
धरा ताई, ही घ्या पिशवी, याच्या सारे कपडे टाकून दिलेली तुमच्या नव्या नव्या साड्या.
जा आता राधा, शीतल, पुरी न जा घरी, मी पैसे पाणी देऊन येते, जा.
मला त्या साडीचे 200 रुपये जादा दिले ना? हं?
हा भाऊ, तुला 200 रुपये जादा दिले, 5000 रुपये घालण्यापेक्षा 200 रुपये मला परवडले ना. बरं का भाऊ, इथून पुढे मी इथं येत जाईन, असंच करीत जाईन, मी तुला 100-200 रुपये जादा देत जाईन.
बरं बरं, जमन जमन.
मग मित्रांनो, कशी वाटली माझी चाल? शिकवला का नाही धडा मी शीतलला? घाल म्हणा आता 5000 रुपयाची साडी. बाय.